आज आमच्याकडे मस्त लुसलुशीत गरमागरम इडली आणि त्याच्यासोबत सांबार असा बेत केलेला आहे. मस्त अशी इडली आणि त्याच्यासोबत असं चुरचुरीत तडका बसलेलं सांबार खूप भारी लागतं. आणि थंडी आहे तरीसुद्धा पीठ बघा कसलं भारी आंबलेलं आहे. मस्त अगदी झटपट हे सांबार तयार होतं, फार भांडी भरत नाहीत. तुम्हाला जर कमी भांडी किंवा कमी पसारा मांडता काही करायचं आहे तर ही रेसिपी तुमच्यासाठी. खूप झटपट सांबार होतं, चवीलासुद्धा भारी लागतं. तर आदल्या दिवशी रात्री मी इडलीचं पीठ तयार करून ठेवलं. तर त्यासाठी मी घेतले 3 वाट्या तांदूळ. तसं तर मी वेगवेगळी प्रमाणं ट्राय केलेली आहेत की कुठल्या प्रमाणाने इडली परफेक्ट होते, पण हे प्रमाण अगदी बरोबर आहे. 3 वाट्या तांदूळ, त्यासाठी 1 वाटी उडदाची डाळ, शक्यतो गोटा उडीद डाळ घ्यायची जी अख्खी गोल तशीच असते बिना सालाची. त्यामध्ये पाव चमचा मेथीदाणे घातले, सगळं 2 पाण्याने स्वच्छ चोळून धुतलं आणि त्यानंतर भरपूर पाणी घालायचं आणि याला साधारण एक 5 ते 6 तास भिजत ठेवायचं. वेळ कमी असेल तर कोमट पाण्यामध्ये 3 ते 4 तास भिजत ठेवा.
6 hours later.
तर 5 ते 6 तास झालेली आहेत, म्हणजे मी साधारण सकाळी भिजायला घातलं होतं. आता संध्याकाळचे वाजलेत 6. थंडीच्या दिवसात शक्यतो एक 5:30-6लाच वाटायला घ्यायचं, कारण पीठ लवकर आंबत नाही ना, मग थोडासा वेळ जास्त लागतो. मग संध्याकाळी जर 6-6:30ला वाटलं की दुसऱ्या दिवशी एक 9 वाजेपर्यंत पीठ छान आंबलं जातं. आता याच्यातलं भिजलेलं धान्य मी घेतलेलं मिक्सरच्या भांड्यात, खूप जास्त नाही, एका बॅचला 4 टेबलस्पून पाणी घातलं आणि याला मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. इडली डोशाचं पीठ आहे ना, असं बारीक वाटायचं, म्हणजे इडली डोसे खूप चवीला मस्त लागतात, टेक्स्चर चांगलं येतं आणि ते शक्यतो करून बिघडत नाही. इडलीला एक वेळ थोडं रवाळ चालतं, पण तुम्हाला जर डोसे करायचे आहेत तर थोडंसं बारीकच वाटायला हवं. पीठ वाटलेलं आहे एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेते आहे. खरं तर हा माझा स्टीमरच आहे, याच्यामध्येच मी हे पीठ काढते आहे. आता महत्त्वाची टीप, इडली वाटल्यानंतर उडदाची डाळ असते ना, ती खूप चिकट असल्यामुळं पात्याला खाली चिकटते. तर मी काय करते, सगळं वाटून झालं की मिक्सरच्या भांड्यात अर्धा ग्लास पाणी घालायचं, 2 सेकंद फिरवायचं, ते सगळं जे काही चिकटलेलं आहे ना पात्याच्या खाली वगैरे, ते अगदी सहज निघून जातं आणि पुन्हा भांडं घासायला फार त्रास होत नाही. टीप जरूर फॉलो करा. तर आता सगळं पीठ एका मोठ्या भांड्यात काढलं आहे, त्याला हातानेच 2 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे बरं का. हातानेच फेटायचं म्हणजे पीठ छान फर्मेंट होतं. याच्यावर असं हलकंच झाकण ठेवायचं, एअरटाईट झाकण ठेवू नका. आता थंडी आहे म्हणून मी जरा उबदार राहावं म्हणून खाली असं ब्लँकेट ठेवलेलं आहे, वरून नॅपकिन ठेवला आहे कॉटनचा, याला रात्रभर असंच ठेवू.
The next day.
दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता पीठ चांगलं आंबलेलं असणार आहे, छान असं तयार झाले मी. आणि आता एकदा पीठ कसं आंबलं आहे ते चेक करूयात. थंडीमध्ये जराशी गडबडच असते पीठ आंबायची, पण जर त्याला उबदार ठेवायचं तर आपण बंद आवनमध्ये रात्रभर ठेवू शकतो. बरेच जण ते भांडं तसंच कुकरमध्ये ठेवतात. कसंही मी फक्त याला असं ब्लँकेट कॉटनमध्ये गुंडाळून ठेवते आणि पीठ कसलं भारी आंबलं आहे बघा, हलकं फुलकं आणि पांढरं शुभ्र झालेलं आहे, त्यामुळे इडलासुद्धा अगदी सुंदर होणार.
तुम्हाला जर अगदीच वाटलं तर तुम्ही वाटत असताना वाटीभर पोहेसुद्धा त्याच्यामध्ये घालू शकता किंवा बरेच जण उरलेला भात घालतात, तसंही चालेल, त्यामुळं इडली अजूनच छान होते. पण मी आज पोहे घातलेले नाहीत. आता सांबार करायचं आहे, पीठ तर तयार झालेलं आहे, तर मी तयारी आधीच काढून ठेवते, म्हणजे कसं काही विसरत नाही किंवा ऐनवेळी घाई होत नाही. तर दुधी आहे, त्यातला मी साधारण हातभर लांबीचा दुधीचा एक तुकडा काढला आहे, त्याचं साल काढून घेऊयात. मी आधी सगळी चॉपिंगचं काम आहे ना आधी करून घेते. त्यानंतर एक मोठा बटाटा घेतला आहे, त्याचंही साल काढून घेते. मला सांबरामध्ये बटाटा खूप आवडतो. बरेच जण खरं जर आपण साऊथ इंडियात गेलो ना तर बरेच जण भेंडी वापरतात, लाल भोपळ्याचं सुद्धा सांबार होतं. मी आज फक्त दुधी आणि बटाटा वापरणार आहे. शेवग्याची शेंग नाही करणार कारण रात्री शेवगा झाला आहे, शेवग्याची शेंग संपलेली आहे, त्यामुळे मी फक्त बटाटा दुधी घेतला आहे. तसे असे मोठे मोठे फोडी करायचे बरं का. त्याचबरोबर एक मोठा कांदा घेतला आहे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. मी सांबरात जरा टोमॅटो जास्त वापरते. अशा मोठ्या फोडी केल्या की सांबरामध्ये खूप गाळ होत नाही, किंवा तुमच्याकडे जर लहान मुलं खात आहेत आणि मोठ्या फोडी खात नाहीत तर तुम्ही बारीक कापू शकता. आता 2 चांगले पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत, खूप बारीक कापण्याची गरज नाही आहे, असं थोडंसं चौकोनी मोठं कापलं तरी चालतं. सगळी तयारी झालेली आहे. आता इतकं झटपट सांबार आहे ना हे, तुम्हाला सांगते की अगदी म्हणजे कुठलाही पसारा न होता किंवा भांडी न भरता सहज तयार होतं. तर एक मोठी वाटी गच्च भरून मी तुरीची डाळ घेतली आहे. तुम्हाला जर छान दाटसरपणा पाहिजे तर याच्यामध्ये अगदी चमचाभर मसुराची डाळ पण घालू शकता. याला चांगलं स्वच्छ चोळून धुतलं आहे 2 पाण्याने, डाळ चांगली स्वच्छ धुतली. आता इथून पुढे आपल्याला फार काही करायचं नाही बरं का. तर आता डाळ धुतलेली आहे, यामध्येच आपल्याला घ्यायचं आहे बटाटा आणि दुधीच्या फोडी. तुम्ही जर शेवगा वापरणार असाल तर वाटीमध्ये शेवगा तसाच ठेवा डाळीवरच. यामध्येच मी कांदा आणि टोमॅटोसुद्धा घातलं. आता डाळ शिजण्या एवढं पाणी घालायचं आहे, साधारण डाळीच्या वर इंचभर येईल एवढं पाणी घातलं. डाळ शिजतानाच यामध्ये घालायची आहे अर्धा टीस्पून हळद, म्हणजे रंग छान येतो, आणि 1.5 चमचा मीठ, किंवा तुम्ही चवीप्रमाणे मीठ घाला. आता कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या 4 शिट्ट्या करायच्या, किंवा तुमच्या कुकरला जेवढ्या लागतात तेवढ्या शिट्ट्या करा. मी एक शिट्टी मोठ्या आचेवर करते आणि 2 शिट्ट्या बारीक आचेवर करते. तर कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, वाफ पूर्ण जिरलेली आहे. मोठा कुकर होता त्यामुळं डाळ उतू जाऊन बाहेर आली नाही, झाकण खराब झालेलं नाही. आता डाळ बघा छान शिजली आहे. हिला खूप असं घोटायचं नाही, फक्त एखाद्या फोर्कने किंवा अशा विस्करने हलक्या हाताने फक्त थोडंसं असं करायचं, म्हणजे डाळ मॅश होते आणि दुधी बटाटा मॅश होत नाही. तर आता हे खूप घट्ट आहे, याच्यामध्ये पाणी घालून तुम्हाला जसं सांबार आवडतं त्याप्रमाणे याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. मला सांबार प्यायला खूप आवडतं, म्हणजे आमच्या दोघांना पण, त्यामुळे मी खूप असं पातळ सांबार करत नाही. तर मी पाणी घातलं. आता यामध्ये मी 1.5 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालते आहे. त्याचबरोबर यामध्ये घालूयात गूळ, किंवा तुम्ही गुळाऐवजी साखर वापरू शकता. मी इथं 1 टेबलस्पून गूळ घातला आहे. गूळ मी आधीच असा चिरून डब्यात भरून ठेवते, म्हणजे वापरायला बरा पडतो. त्याचबरोबर घालायचे 5-6 चिंचेची बुटकं.
किंवा तुम्ही चिंच जशी आवडते तशी कमी जास्त करा. आणि चिंच बघितली की खाल्ल्याशिवाय मला राहवत नाही. आत्तासुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे. तर हे सगळं घातलं. आता पुन्हा याला गॅसवर चढवायचं, एकदा मिक्स करायचं आणि मग यामध्ये घालायचा सांबार मसाला. तर साधारण 2 ते 2.5 चमचे सांबार मसाला घालते आहे. सांबार मसालासुद्धा तिखट असतो, त्यामुळं तुम्ही तिथंही प्रमाण कमी जास्त करू शकता. आता याला मिसळायचं आणि मोठ्या गॅसवर उकळी आणायची. तर सांबाराला उकळी आलेली आहे. आत्ताच बघा रंग किती मस्त दिसतोय, पण अजून फोडणी बाकी आहे. गॅस कमी केला आहे. सांबार एकीकडे उकळायला ठेवलं, दुसरीकडे आपण फोडणी करू. फोडणी पात्रामध्ये घ्यायचं आहे 2 चमचे तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तेल तापलं की घातली अर्धा चमचा मोहरी, वरून असं झाकण ठेवलं म्हणजे मोहरी उडून गॅस खराब होत नाही. पाव चमचा जिरं घातलं, यामध्येच पाव चमचा उडदाची डाळ, पाव चमचा चण्याची डाळ घालायची. त्या दोन्ही डाळी घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. पाव चमचा हिंग घातला. हिंग मी थोडा जास्त वापरते सांबराला, छान लागतो. याला मिसळलं, गॅस मी बंद केला कारण डाळी ऑलमोस्ट करपायला लागल्यात. खरं तर करपल्यात, माझी फोडणी अशी कधी होत नाही, पण आज झाली. असो. आता यामध्ये कढीलिंब म्हणजेच कढीपत्ता घातला आणि मस्त चरचरीत फोडणी सांबरावर ओतली. पटकन झाकण ठेवलं म्हणजे मग तो फ्लेवर त्याच्यात छान उतरतो. आता याला चांगलं मिसळायचं म्हणजे फोडणी सगळ्या सांबरामध्ये अशी छान मिसळली जाते आणि याला 2 मिनटं मंद आचेवर उकळून घ्यायचं. 2 मिनटं सांबार मस्त उकळलेला आहे. आता यावर घालायची आहे भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालून याला मिक्स करायचं. आपलं मस्त झटपट बिना पसारा करता सांबार तयार झालं. कुकरशिवाय आपण काही वापरलं नाही, फक्त एक फोडणी पात्र लागलं. आता दुसरीकडे आपण इडली करायला घेऊ. इडलीच्या पिठामध्ये जेवढं लागणार आहे तेवढं पीठ मी एका पातेल्यात काढलं. उरलेलं पीठ मी डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलं, जे आपण 2 दिवस वापरू शकतो. आता हे पीठ थोडं घट्ट वाटते म्हणून मी थोडंसं पाणी घातलं आणि अशी कन्सिस्टन्सी ठेवली, यापेक्षा पातळ नको. तर आता माझं काम झालं, इथून पुढचं काम उत्कर्ष करणार आहेत, कारण मी त्यांना सांगितलं की एवढा वेळ झालं तुम्ही लॅपटॉपच्या समोर बसला, जरासं थोडंसं स्क्रीनपासनं लांब गेलं की डोळ्यांना आराम मिळतो, त्यामुळं थोडंसं इडली मला लावून द्या. <laughs> ॲक्च्युली हे खूप खरं आहे की स्क्रीनपासून दर 1-1.5 तासांनी थोडंसं दुसरं काम करावं, म्हणजे स्क्रीनचा फार त्रास होत नाही, मान वगैरे अवघडणं, पाठ अवघडणं असे त्रास होत नाही, त्यामुळं आपलंही काम होतं आणि त्यामधून काहीतरी नवऱ्याला पण फायदा होतो. असो, तर इडलीच्या साच्याला तेल लावलं आणि त्याच्यामध्ये हे भरलेलं आहे मिश्रण. फक्त माझी एक टीप मी द्यायला इथं आले होते की जे होल्स असतात की नाही ते खालच्या इडलीच्या वर आले पाहिजेत, जेणेकरून जी काही वाफ तयार होते ती त्या होल्समधनं बाहेर पडते आणि खालची इडली ओली होत नाही. तर ही टीप मी नेहमी सांगते, आजही सांगितली आणि मी सुद्धा फॉलो करते.
तर जे भांडं आपण पिठाला वापरलं होतं ना, तो माझा स्टीमरच आहे. तो मी स्वच्छ धुतला, त्याच्यात पाणी घालून उकळायला ठेवलं आहे. या उकळत्या पाण्यामध्ये हे मोल्ड ठेवला आणि 10 मिनटं वाफवलं. 10 ते 12 मिनिट लागतात पहिली बॅच व्हायला, बाकीची बॅच मग पटापट होते. इडली छान स्टीम झालेली आहे, गॅस बंद केला, बाहेर काढणार आहे मी इडली. आत्ता मी दोघांपुरतीच केली आहे, कारण मुलं खेळायला गेलेली आहेत म्हणून. तर एका वेळी 16 इडल्या तयार होतात. थोडंसं कोमळ झालं की इडली काढून घेऊ, किंवा बरेच जण काय करतात, अगदी गरम गरम इडली हवी आहे ना, तर हा साचा आहे ना इडलीचं, ही प्लेट आहे, पालथी नळाखाली धरतात, म्हणजे मग पटकन गरम गरम असताना सुद्धा इडली काढता येते. चमचा पाण्यामध्ये बुडवायचा, थोडासा पातळ धारदार चमचा घ्यायचा आणि त्यांनी काढायचं. इडली गरम असताना सुद्धा छान निघते. मस्त इडल्या झालेल्या आहेत. यातली एक इडली बघा, असली हलकी फुलकी झाली आहे, फार फुगली नाही आज, माहीत नाही का, पण इडली खूप मस्त झाली, अजिबात चिकट झाली नाही. कदाचित मी पोहे घालायला पाहिजे होते. असो, इडली तर छान झाली आहे. आणि आता इकडे सांबारसुद्धा तयार आहे. आता आम्ही नाश्ता करायला बसणार आहे. सांबारचा रंग बघा कसला भारी दिसतोय. आणि तुम्ही बघितलं कुकरमध्ये आपण सगळं शिजवलं आणि वरून फक्त फोडणी दिली. आणि तुम्हाला वाटेल कसं होईल काय माहिती, पण खूप भारी होतं, नक्की करून बघा. तर आपली इडली तयार आहे, सांबार तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून बघा. आणि आता मी मस्त इडली सांबार सर्व करणार आहे. पलीकडे सलाड घेतलं आहे थोडंसं आणि मस्त गरमागरम सांबार, इतकं भारी लागतं ना. तर करून बघा, कमेंटमध्ये सांगा. Bye bye.